गुंठेवारीच्या प्रकरणी संभाजी आरमारच्या नेतृत्वाखाली चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे.
गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी या मागणीसाठी आग्रही आणि आक्रमक असलेल्या संभाजी आरमारनं गुंठेवारी मिळकतधारकांची बैठक संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या अध्यक्षतेखाली बोलावली होती. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह इथं मिळकतधारकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत या प्रश्नी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. शासनाला जाग आणून देण्यासाठी चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणाऱ्या धडक मोर्चात या प्रश्नामुळे अडचणीत सापडलेल्या सर्व नागरिकांनी सहकुटुंब उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं.
विचारणा केली की याच्यावर काय उपाययोजना करता येतील. एकंदर हे सगळं म्हणजे लोकांना फसवायचं काम आहे. उपाययोजना काय आहे काय नाही सगळं त्यांना माहीत असतंय. फक्त बिल्डर लॉबीला सांभाळायचं आहे. आता या आमच्या भावाने विचारलं की आमदार खासदार काय करताय, तर बरेचसे प्लॉटिंग आता नवीन होणारे आमदार खासदाराचे ते गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झाली तर तुमच्या प्लॉटची खरेदी विक्री होईल आणि त्यांचे जे क्लिअर टायटल प्लॉट आहे ते पडून राहतील अशी त्यांना भीती आहे. आणि एक रुपयाचा माल शंभर रुपयाला विकायचा आहे. ही जर गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू झाली तर सोलापूर शहरातील जागांचे भाव पण बऱ्यापैकी कमी होतील आणि जागांचे भाव कमी झाले तर नवीन प्लॉटिंग करणाऱ्या बिल्डर लॉबीचं नुकसान होईल, तर बिल्डर लॉबीला पोचणाऱ्या राजकीय व्यवस्थेचं नुकसान होईल. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर मूठभर बिल्डरांना सांभाळण्यासाठी लाखो करोडो लोकांची संसाराची राख रांगोळी झाली तरी हरकत नाही, अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण चाललंय असं माझं वैयक्तिक मत आहे.
या बैठकीत संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे यांच्यासह संभाजी आरमारचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.